2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्षी घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स: 100 टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8,000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models: Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer SF, Suzuki V Strom SX. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak Wheels Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number 92, MIDC, taluka Kudal. Maharashtra राज्य शासनाच्या घरगुती कामगारांसाठी कल्याण योजनेमार्फत वैभववाडी तालुक्यातील महिलांना लाभ मिळालाय. हे सर्व शक्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री नितेश राणेंमुळे झालंय, असं मत भाजपा महिला तालुकाध्यक्ष प्राची तावडे यांनी व्यक्त केलंय. काय म्हणाले तावडे, पाहूया.
राणे साहेबांमुळे घरेलू कामगार म्हणून 10,000 रुपये मिळाले. त्यांचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानते आणि इतर सर्व हे तावडे मॅडम वगैरे यांचे पण आभार.
आमचे तावडे मॅडम जाऊन आम्हाला घरोघरी सांगले की तुम्ही घरुल्या कामाचे फॉर्म भरा. तर आम्ही फॉर्म भरून आमचे तावडे मॅडम सगळीकडे ओरसपर्यंत नेले. ते तेव्हा आम्हाला पैसे नितेश साहेबांच्या ह्याच्यावर मंजूर होऊन येले.
किती पैसे मिळाले?
10,000 रुपये. आणि नितेश साहेबांचा आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि पालकमंत्र्यांचे पण आभारी आहोत.
आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस आणि आमचे आदरणीय या जिल्ह्याचे जे कणखर नेतृत्व पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून, म्हणजे नितेश साहेबांच्या पाठपुराव्यामुळे आज वैभववाडी तालुका तसं म्हटलं तर जिल्ह्यातून 365 महिलांना आणि आमच्या वैभववाडी तालुक्यातल्या 63 महिलांना ज्या घरकाम करतात, म्हणजे त्यांना फक्त त्यांचा उदरनिर्वाह त्या घरकाम करणाऱ्या पैशांवर चालतो, अशा महिलांना आमच्या पालकमंत्री नितेश राणे यांच्या पाठपुराव्यामुळे 10,000 रुपये त्यांच्या खात्याला सन्मान निधी म्हणून जमा झाला. आणि आज त्या महिला म्हणजे एवढ्या म्हणजे आनंदित झाल्या की बाबा आम्हाला कधीच म्हणजे ह्याच्यापूर्वी असे पैसे मिळाले नव्हते आणि आज आम्हाला आमच्या खात्याला 10,000 रुपये जमा झालेत. मग त्यांनी महिलांनी जसा आग्रह धरला की आम्हाला पालकमंत्री नितेश राणे साहेबांचे आभार मानायचे आहेत आणि त्यामुळे एक आपल्या पत्रकारांनी तुमच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावं की बाबा आज नितेश राणे साहेबांमुळे घरकाम करणाऱ्या महिलांच्या खात्यात 10,000 रुपये मिळाले, म्हणजे त्यांच्या संसारासाठी किंवा त्यांच्या काही उदरनिर्वाहासाठी त्याचा फार मोठा लाभ होणार आहे. ह्यासाठी आम्ही म्हणजे आमच्या माध्यमातून सुद्धा भारतीय जनता पार्टी या पक्षामुळे, नितेश राणे साहेबांमुळे हा जो फायदा झालेला आहे त्याच्यासाठी आज आम्ही तुम्हाला या पत्रकारांच्या माध्यमातून प्रत्येक लोकांपर्यंत हा संदेश पोहोचू इच्छितो. ही घरेलू कामगार भारतीय मजदूर संघ आपल्या कामगार जे अधिकारी आहेत ओरसला, तिथे घरेलू कामगारांसाठी ह्या योजना आहेत आणि त्याच्यातनं ही सन्मान निधी म्हणून सरकारने, आपल्या महाराष्ट्राच्या सरकारने सन्मान निधी म्हणून आपल्या ह्याच्यातनं तसे 570 महिलांचे फॉर्म सिलेक्ट झाले आहेत, भरले होते भरपूर 700, पण काही त्रुटींमुळे कॅन्सल झाले. त्याच्यातले 570 महिला याला पात्र ठरल्या. पण ही सन्मान निधी म्हणजे ज्या महिलांना 55 वर्ष पूर्ण झाले अशा महिलांना, ज्या वयस्कर झाल्यात त्यांना सरकारने हे 10,000 रुपये दिले. सुरुवातीला तरी त्यांनी आहे 10,000 रुपये दिले आहेत. आता उर्वरित ज्या महिला 55 वर्षावरच्या आहेत त्या महिलांना भांड्यांचा गृहोपयोगी जो संच असतो त्यांच्या संसारासाठी उपयोगी असा भांड्यांचा संच लवकरात लवकर मिळवून देणं, त्यासाठी नितेश राणे साहेब पाठपुरावा करतायत आणि तो लवकरात लवकर त्या महिलांना, उर्वरित महिलांना मिळेल. लाडक्या बहिणीसाठी आपल्या आपल्या वैभववाडीतून भरपूर काम केलं आणि त्याच्यासाठी त्या लाडक्या बहिणींना प्रत्येक तळागाळाच्या प्रत्येक महिलेला त्याचा लाभ मिळावा म्हणून नितेश राणे साहेबांनी प्रत्येक वेळी खूप मोठं म्हणजे दोन आपल्याकडे स्वतः खर्च करून दोन माणसं आमच्या कार्यालयात बसवलेली होती की त्याचा पाठपुरावा करण्यासाठी प्रत्येक सरपंच असेल, प्रत्येक म्हणजे ज्या महिला कार्यकर्त्या होत्या त्यांना मी तालुकाध्यक्ष असल्यामुळे माझ्यावरही जबाबदारी होती आणि वारंवार साहेब त्याचा पाठपुरावा करत होते, आम्हाला विचारत होते की त्यांचं असं म्हणणं होतं नितेश राणे साहेबांचं की माझ्या मतदारसंघातील एकही महिला ह्या योजनेपासून वंचित राहता कामा नये, प्रत्येक महिलेला याचा लाभ मिळावा, काही प्रॉब्लेम असतील तर माझ्याशी शेअर करा. ज्यावेळी सुरुवातीला ही योजना जाहीर झाली त्यावेळी त्या योजनेमध्ये फक्त वयोगटाचं 60 वर्षाचं हे होतं आणि काही म्हणजे अटी होत्या त्या खूप जाचक होत्या. मग त्यावेळी मी स्वतः राणे साहेबांशी कॉन्टॅक्ट केलं की साहेब आपल्या बऱ्याचशा महिला याच्यापासून वंचित राहू शकतात. तर साहेब बोलले अधिवेशन चालू आहे मॅडम, मी नक्कीच ह्या ज्या तुम्ही त्रुटी सांगितल्या आणि त्या मी करून घ्या. आणि त्याप्रमाणे नितेश राणे साहेबांनी वय पण वाढून घेतलं 65 वर्षापर्यंत, खरंच गरज होती 65 वर्षापर्यंत महिलांना. आणि इतरही काही गोष्टी होत्या ज्या जाचक होत्या, ज्या महिलांना त्याच्यापासून लाभ मिळू शकला नसता, त्या शिथिल केल्या आणि आता बऱ्याचशा महिलांना याचा लाभ मिळतो. आताही सुद्धा सध्या कुठल्या महिलेला प्रॉब्लेम आला, बाबा आमचे पैसे जमा झाले नाहीत, मला वाटतं CDPO म्हणत असतील की मॅडम किती वेळा फोन करतात. ज्या ज्या महिला आमच्या म्हणजे माझ्यापर्यंत येतात, भाजप कार्यालयात येतात किंवा आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांकडे येतात आणि ज्यावेळी त्याचा प्रत्येकीला ते पैसे कसे मिळवून देता येतील आणि मग तो आम्ही काही प्रश्न जर कठीण झाले तर आम्ही राणे साहेबांकडे पण नेतो. त्यावेळी राणेसाहेब फोन करून त्या गोष्टी म्हणजे प्रत्येक महिलेला पैसे कसे मिळते ह्याचा आम्ही पाठपुरावा केलेला आहे.